ही कितीला आहे?
आपल्या फ्रेंडचं बघायचंय अजून आपल्याला.
इकडे या.
गाडीत घालून येणार मी.
हे घेतो
नको आहे घरी.
हे किती मग आता एक एक्स्ट्रा
का? कितीला आहे बघा बरं.
पंचेचाळीस रुपये ऑफर लागतो.
काय झालं?
पंचेचाळीस रुपये ऑफर, पंचेचाळीस रुपये ऑफर असेल मग हे घे आपले
हम्म घेतलंय.
नवीन
घेतलं.
चारशे दोन रुपयाला येते, एकवीस रुपये ऑफर लागतो त्याला.
कितीला?
चारशे दोन रुपयाला.
तो बॉक्स आहे.
हा हा.
एवढा मोठा
घेतलाय आपण. चला एक घरी तसंच आहे. चारशे दोन रुपयाला ह्यो बॉक्स.
हा नाही, तो मोठा आला.
तो मोठा आहे.
मोठा वय. आम्ही हा घेतलेला आहे.
आठ
हा कितीला आहे बारका?
कोणता? एकशे अठ्ठ्याऐंशी ला.
बरोबर आहे मग.
येऊन ठेवला म्हणजे आपण पुढच्या महिन्यात पण
आई शपथ लय मारलेला करा पोरच करते तशी तर. दीदीला हा नाही पाहिजे आपल्या दीदीला. असं पळायला लागलं ना खरंच हा नाही पाहिजे. हे जर तंगडं सोडाय पाहिजे लय. थको हुडकून हुडकून आई बाबाचा जीव नका देते. पोरं नीटच नाही ती शाण्या बापाची ना. नुसतं जीव खात्या ते दलिंद्रे. कसं मारलं सप्पा सप्पा तसं चेचाय पाहिजे होतं हिला. हो सेन्सोडाईन छोटं कुठं आहे? मोठं दिसतंय.
डिस्प्ले.
सेन्सोडाईन छोटं पाहिजे मला, मोठं नको.
दिलाय मोठा बा.
एकशे साठ रुपयाला आहे दोनशे वाला.
हे पेप्सोडेंट नाही माहित बाकी.
सेन्सोडाईनच म्हणते एकशे साठ रुपयाला बघा बारकी साठ. छोटी बघा की असेल तिच्या, मोठं नको घेऊ बाबा, लय दिवस जाते ती. बारकी आहे बघा पाठीमागच्या साईडला, तिथं बघा की तुमच्या हाताला येत असेल. मी बुटकी आहे, मला काय दिसतं एवढं. बघा हिच्यामुळे जोरात मला लागलंय बघा कमरेलाच ती बी. बघा ह्या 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 हिच्यामुळे हो का, हिच्यामुळे चांगली चेचाय पाहिजे. लय आगा लय आगा नाही लागत म्हणते. हम्म राहू द्या मग, चला या शॉपिंगला. रिलायन्स मॉलला दीदीच्या पप्पाने पाडलं सगळं. जाऊ दे बाय, चल आम्ही जातो पुढं. त्यांनी पाडून ठेवलंय मरून तिकडं. हं. चला की. चालून चालून बाबांचे पाय थकले असतात, ते बसल्यात. बॉटल्स बघायची का छोटी आहे का इथं?
हो.
हिला घ्या इकडं बरं. पिलीला बारकी बॉटल बघती. हो काय असली वॉटर बॅग घ्या बरं, बघ बरं ते का ती खालची.
मम्मी मला असली झालं असली.
तसली नाही ब्रँड कोण घेत बसत. बारकी घ्या होती दुसरी आहे हिरवी ती त्याच्या टाईपमध्ये. नको तसली मोठी, बारकीच बघते ती बारकी बघा म्हणती तर.
शंभर रुपयाला.
दीदीचं बाबा पण लय मेंटल आणि करतात पुरीला तर निघत नाही, तीच गोष्ट मुद्दाम घेतात.
आता काय निघत नाही.
नमस्ते स्टाफ एक हाउसकीपिंग स्टाफ ने स्टेपर सेक्शन संपर्क साधा. एक हाउसकीपिंग स्टाफ ने स्टेपर सेक्शन संपर्क साधा. धन्यवाद.
हा हा किती राहायची बघा.
काय घेतो? प्राईस देऊ का?
नको दुसरी बघा की आहे की मस्त आहेत. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.